कला कुठलीही असो, त्यात सातत्य आणि परिश्रम असले की यशाचं शिखर गाठणं शक्य होतं. घरची परिस्थिती बेताची, त्यात सोयी सुविधा नाही. अशा अवस्थेत युट्यूबवर व्हिडिओ पाहून तो शिकत होता. तब्बल सत्तावन्न स्पर्धामध्ये त्यानं सहभाग घेतला. त्यात त्याला अपयश आलं, पण तो खचला नाही, कारण त्याच्या पाठीमागे होती आई वडिलांची अपार शक्ती आणि प्रेरणा. या प्रेरणेतूनच एक दिवस असा उजाडला, तो अखेर समर्थ ठरला. तो आहे रेडीगावचा सुपुत्र आणि आजचा कोकणचा महाडान्सर Samarth Gavandi. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिनानिमित्त युवा प्रेरणा या खास भागातून त्याच्या प्रवासाबद्दल आम्ही जाणून घेणार आहोत. समर्थ, तुझं खूप खूप स्वागत कोकणसाद लाईव्हच्या खास मुलाखतीत.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही कोकणचा महाडान्सर हे आम्हाला माहिती आहे, पण त्याची सुरुवात खूपच कष्टातून सुरू झालेली होती.
बरोबर.
ती सुरुवात नेमकी कशी आहे?
अ, माझी सुरुवात अ, अशी झालेली की माझा जन्म कोल्हापूरचा, माझं घर मूळ रेडी गावात.
हम्म.
कोल्हापूरला जन्म झालो आणि मग आम्ही रेडी गावात जेव्हा आम्ही आलो तेव्हा रेडी गावचा एक सप्ताह असतो, माऊलीचा सप्ताह.
हम्म.
त्या सप्ताहाला अ, जसे दिंडी असते, चित्ररथ असतात, तसे रेकॉर्ड डान्स पण असतात, जे आधी लाईव्ह केले जायचे, म्हणजे पखवाजवर किंवा लाईव्ह इन्स्ट्रुमेंट वाजवून ते म्हणायचे आणि लोकं करायचे.
हां.
मग जेव्हा रेकॉर्डिंग सुरू झालं मग रेकॉर्डिंग गाणी लावून ते परफॉर्म. आणि जास्ती जागा नाही, म्हणजे सभामंडपात सगळीकडे लोकं बसली, समोर एवढासा चौकोन आणि त्यात परफॉर्म करायचं असं.
हां.
तर मग माझा पहिला गुरु जर मी म्हणेल तर गौरेश गोसावी म्हणून रेडीतलाच.
हम्म.
तर तो तेव्हा त्या सप्ताहाचे जे डान्स असायचे तो सेट करायचा.
हम्म.
माझ्या आईने मला सांगितलं की आपण समुद्रावर फिरायला जाऊया आणि मला घेऊन गेले तिकडे. आणि मी गेलो आणि जेव्हा मला समजलं की बाबा आपण डान्स करणार आहे सप्ताहाला म्हणून आपल्याला घेऊन जातात, तेव्हा मी खूप रडलो, नाहीच तयारच नव्हतो अजिबात. मग खूप समजावलं समजावलं आणि मग ते म्हणाले की कर रे बाबा, म्हणून मी ठरवलं करूया. तर तेव्हा मला असं गौरेशने पण विचारलं की काय करणार आहेस तू, पण तेव्हा मला एकच गाणं माहिती होतं, ते उलाढाल पिक्चरातलं मोरया मोरया गाणं, म्हणलं मी तेच करणार.
हां.
तर तो बोलला की ठीक आहे. पण तेव्हा अशी सगळी यूट्यूब वगैरे त्या एवढ्या प्रमाणात नव्हतं, म्हणून तो बोलला की आपण दुसरा तुझा एक डान्स बसव. आणि त्याने माझा डान्स बसवला आम्ही ग्रुपमध्ये तो परफॉर्म पण केलेला. आणि मी असं म्हणेन की खूप म्हणजे आत्ताचे पाच सहा वर्षाची मुलं पण खूप चांगले नाचतात, याच्यापेक्षा मी खूप खराब नाचलेलो. पण अ, असं म्हणतात ना की अ, जसे घरातले तसे गावातले पण असतात, तर गावातल्यांनी डान्सर डान्सर म्हणायला सुरुवात केली. खराब डान्स होऊन डान्सर म्हणायला सुरुवात केली, हे काय होतं समजलं नाही मला. पण मग आईला असं वाटलं की हा म्हणतायत तर काहीतरी असेल. मग वेंगुर्ल्यात क्लासला घातलं, तीन महिने क्लास केला.
बरोबर.
पण कसं होतं, पप्पा जॉबला जायचे, त्याच्यामुळे ते रोज ट्रॅव्हल नाही पॉसिबल होतं आणि फायनान्शियल थोडे घरात प्रॉब्लेम्स होते, म्हणून म्हटलं की थांबूया. आणि तीन महिने क्लास करून थांबलो. त्यानंतर मग फिल्म आली, A B C D film, A B C D two, ह्याच्या फिल्म झाल्या. मग त्यातली जी गाणी ती तशी तशी आपण करायची, असं करून करून मग टी व्हीत बघून, व्हिडिओ बघून, असं करून ते सुरू झालं.
बरोबर.
आणि मी आता चांगलं सेट आहे. म्हणजे डान्स जसे आईवडिलांनी दिलं, पण आता स्वतःहून करायची खूप इच्छा आहे आणि स्वतःहून आता करतोय.
बरोबर. पण जेव्हा तू पहिल्यांदा तो डान्स केलेलास रेडीच्या सप्त्यामध्ये, तेव्हा वय काय असेल?
हां. मी अ, एक मी सात सात आठ वर्षाचा असेल.
हां, पण त्यावेळी सुद्धा तुझ्याकडे स्टेज डेअरिंग होतं हे तुझ्या आईने ओळखलं का?
नाही, हे मी सांगू शकत नाही, कारण मी खूप घाबरट होतो, रडणारा होतो.
हं. हं.
फक्त मला वरातीला डान्स करायला आवडायचा. मी वरातीला डान्स करायला स्वतःहून जायचो, पण स्टेजवर परफॉर्म करणं कठीण होतं. कारण तेव्हा सुद्धा मी ऑन स्टेज काहीतरी रुमालची वगैरे स्टेप्स होती आणि तो मी रुमाल खाली टाकलेला आणि मी खूप घाबरलेलो, रडत होतो पण मी डान्स करत होतो, असं झालेलं होतं.
हां. <chuckles>
म्हणून एवढा तर स्टेज डेअरिंग नव्हतं.
बरोबर.
मी असं म्हणेन की आई वडिलांमुळे आणि पहिला गुरु माझा गौरेश, त्यांनी मला ते स्टेज डेअरिंग दिलं आणि गावातल्या लोकांनी एक प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे ते झालं.
बरोबर. तू म्हणालास की पहिल्यांदा तू काही दिवस अ, प्रशिक्षण पण घेतलं आणि त्यानंतर स्वतःचं स्वतः शिकत गेलास.
हो.
ती शिकण्याची प्रोसेस नेमकी कशी सुरू झाली?
पहिल्यांदा तीन महिने क्लास केला, पण मग ते थांबलं. त्यानंतर मग म्हटलं आता काय करायचं, तर मग आमच्याकडे तेव्हा डान्स करण्यासाठी दोनच ठिकाणी होती. एक म्हणजे रेडीचा सप्ताह, दुसरं म्हणजे शाळेतल्या गॅदरिंग.
हं. हं. बरोबर.
तर मग रेडीतल्या सप्ताहाला गौरेश आमचा डान्स बसवायचा, ते करायचो, तेच डान्स मग परत शाळेत करायचो.
हं.
मग शाळेत अजून एक मिळाला प्लॅटफॉर्म कुठचा, तर ज्या शाळेच्या स्पर्धा होतात, सांस्कृतिक स्पर्धा, त्या स्पर्धांमध्ये सुरुवात केली.
हं.
आणि मग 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 म्हटलं आवडायला लागलं, आवडायला लागलं. मग एक तशी मी मागाशी बोललो A B C D film जी डान्सच्या रिलेटेडच आहे संपूर्ण. मग ती जेव्हा गाणी बघितली तर माझ्यामध्ये मी आता ए बी सी डी आणि A B C D two film ही मी वीस पंचवीसदा बघितली, मी अजून बघतो ती गाणी, मला अजून आवडतात, मी अजून त्या गाण्यांवर डान्स करतो. तर मग मी असं म्हणेन की ते जे ते लोक त्यांना मी फॉलो करायचो, ते कसं करतायत, काय करतायत, कोण आहेत ती लोकं, का करतायत, हे पिक्चर आपण फक्त फिल्म बघतो पण मी त्याची बॅक स्टोरी काय हे सगळं बघत गेलो, मग ते आवडायला लागलं की बाबा हा अशी पण डान्स स्टाईल असते. मग ते शोधायला लागलो. मग दुसरा गुरु म्हणजे रेडीतला प्रथमेश सातोस्कर म्हणून, त्याने मग मला वेस्टर्न कसं करायचं हे सांगत गेला.
हं.
मग मग ते आवडायला लागलं आणि मग ते सुरुवात झालं.
हां.
मग आता त्यानंतर मग मी सिंधुदुर्गात बऱ्याच ठिकाणी वर्कशॉप वगैरे व्हायचे, वेगवेगळे कोरिओग्राफर्स किंवा अकॅडमीज व्हायच्या त्या वर्कशॉप.
हो. हं.
मग बाबांना सांगायचो की बाबा पंधरा दिवसाचा वर्कशॉप हे करूया का, बाबा तिकडे पंधरा दिवस मग ॲडजस्ट करायचो आम्ही काहीतरी, मग बाप्पा नोकरी थांबवायचे, वर्कशॉप, असं करून करून मग ते सुरू झालं. मग आलो आता.
बरोबर. अ, प्रत्येकाची एक स्टाईल असते स्वतःची, म्हणजे डान्समध्ये वेगवेगळे प्रकार असतात.
बरोबर.
तुझी स्टाईल कोणती आहे?
हा मला प्रश्न सगळीकडे विचारतात, म्हणजे जज पण विचारतो.
हां.
माझ्या स्टाईलचं नाव लिरिकल फ्रीस्टाईल.
म्हणजे काय असतं?
लिरिकल म्हणजे आपण जे गाण्याचे जे लिरिक्स असतात, बोल असतात, ते पकडून डान्स करणं.
हं.
आता हे आपण फोकमध्ये पण करतो. देवी बोलल्यावर आपण देवी दाखवतो किंवा जे काय शब्द असतात तसं दाखवतो.
बरोबर. हो.
लिरिकलला वेगळे पण असं की जी गाणी स्लो असतात, ज्या गाण्यांना कोणताही रिदमच नसतो, इन शॉर्ट आपण म्हणू शकतो डायलॉग, डायलॉगला बीट्सच नसतो काय, मग बाय डायलॉगवर कसा डान्स करणार?
हं. बरोबर.
आणि जर डायलॉगमध्ये जर एक असा कुठचातरी शब्द जो आपण दाखवूच शकत नाही, मग तो कसा प्रेझेंट करणार?
हं.
मग ते लिरिकल जास्तीत जास्त स्लो गाण्यावर, आणि एका शब्दाचे दोन अर्थ आपण दाखवतो. एक म्हणजे ज्या गाण्यात जो अर्थ आहे तो, ज्या सिंगिंग जो कोण लेखक आहे त्यांनी जो सांगितलाय तो, आणि दुसरा अर्थ असा की जो आपण लोकांना एंटरटेन करण्यासाठी दाखवतो. असे दोन भाग येतात.
हं.
मग मी तसा विचार करायला लागलो. मग अजून त्याच्यात वेगळेपण असं आलं की लोकांना चला समजते, मी सांगतोय ते समजते, पण तर हे जर कुठच्या तरी स्टोरीतून सांगितलं तर, मग अशी वेगवेगळ्या स्टोरी शोधायला लागलो. गेल्या वर्षी मी एक डाऊन सिंड्रोम असा एक आजार आहे, त्या आजारावर परफॉर्म केलेलं.
हं.
त्याची स्टोरी अशी होती सिम्पल की ज्या मुलांना तोंड नाही आहे किंवा जे पॅरालिस आहेत किंवा ज्यांना बोलता येत नाही, जे मेंटली लहान आहेत अजून, एजने मोठे पण मेंटली लहान, पण त्यांची पण जगायची इच्छा असेल. आणि असं म्हणतात की प्रत्येक कला, प्रत्येक माणसात एक तरी कला असेलच, मग त्यांच्यात पण असू शकते.
बरोबर.
बस आपला प्रॉब्लेम काय होतो की आपण त्यांना शिवा काय री कोणी किंवा आपल्याला ते वेगळी वाटतात, नॉर्मल नाही वाटत.
दृष्टिकोन अजूनही बदललेला नाही.
हां, तर मग तो दाखवायचा प्रयत्न केला. मग तसं पण मी माझे सगळी लोकं म्हणायचे, मी पाच मिनटं परफॉर्म करायचो आणि पाच मिनटं माझं तोंड वाकडं असायचं, पूर्ण वाकडं ठेवून मी परफॉर्म करायचो.
हं. हां.
पहिल्यांदा मला खूप त्रास व्हायचा. मग मग तसं सुरुवात केली. मग स्टोरी स्टोरीतून काहीतरी प्रेझेंट करणं. गेल्या त्याच्या आधी दोन वर्ष एक वडिलांवर मी परफॉर्म केलेला.
हं.
त्या डान्ससाठी संतोष जुवेकर आणि रुचिरा जाधव हे जे फिल्म सिटीत जे काम करतात, ॲक्ट्रेस आहेत, ते जज होते आणि त्या रडलेल्या, कारण ती स्टोरी थोडी जीवाला लागणारी होती.
हं.
तर मग असं स्टोरीतून स्टार्ट झालं. मग लिरिकल आणि एक स्टोरी हे मिक्स करून आपण लिरिकलमध्ये फक्त लिरिकल नाही करू शकत. मग आपण मग त्याच्यात काय केलं तर बाकीच्या स्टाईलच्या ज्या स्टेप्स असतात त्या ॲड करायच्या आणि करून एक लिरिकल फ्रीस्टाईल अशी एक वेगळी स्टाईल तयार केली. आणि ती मग मी आता त्या स्टाईलला सध्या मी एक्सपेरिमेंटल असं म्हणतो, म्हणजे सगळं मिक्स करून जे आपण करतो काहीतरी एक वेगळं तयार करण्याचा प्रयत्न, म्हणजे आपण तो एक्सपेरिमेंट म्हणतो, मग तसं एक्सपेरिमेंटल अशी मी सध्या स्टाईल करतो, जी आता सध्या शिकवतो पण मी बऱ्याच ठिकाणी वर्कशॉपला वगैरे.
हं. तू आता जेव्हा स्पर्धांमध्ये जातोस किंवा परफॉर्मन्स करायचा असतो, तेव्हा ते सगळं कोरिओग्राफ तू स्वतःच स्वतः करतोस का?
हां, स्वतःचं स्वतः करतो.
हं.
म्हणजे सेम तीच गोष्ट की शिकवायला असा कोण स्पेशल नव्हता. मला बरेच जण विचारतात तुझा गुरु कोण, तर मी असं म्हणतो की माझे सगळेच गुरु आहेत.
हां. हां.
कारण जरी मला अ, समोरासमोर जरी कोणी नाही शिकवलं तरी प्रत्येकाने काय ना काहीतरी मार्गदर्शन केले. कुठे जर परफॉर्म करायला गेलो तर लोकं पण सांगतात की हे तुझं मला हे आवडलं, हे जरा नाही आवडलं, मग त्यातून शिकत गेलं. म्हणून मी सगळ्यांना म्हणतो माझे सगळे गुरु आहेत. आज सिंधुदुर्गात जेवढे डान्स कोरिओग्राफर्स आहेत किंवा डान्सर्स आहेत, सगळे मला कुठे ना कुठे कुठे एक चूक सांगतात, कोण बरोबर सांगतात किंवा अजून काहीतरी इम्प्रुव्हमेंट सांगतात. सगळ्यांचं ऐकतो आणि त्याप्रमाणे करत जातो. त्याच्यामुळे मी असं म्हणतो सगळे मला गुरु आहेत. त्याच्यामुळे मी पहिली कोरिओग्राफ करतो आणि जेव्हा ते ऑन स्टेज परफॉर्म केलं जातं तेव्हा मग मला एक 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 गोष्ट समजत जाते की हा माझं काय चुकतं, काय माझं बरोबर आहे, हे लोकं सांगत जातात. त्याच्यामुळे मग ते स्वतः कोरिओग्राफी करणं, त्यांच्याकडून क्लिअर करून घेणं लोकांकडनं, ते मग सुरुवात झाली.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे कोरिओग्राफी पहिली स्टार्ट मीच करायचो.
आज तू अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतलास, अनेक स्पर्धा तू जिंकतो आहेस, तुझं नाव होतंय.
बरोबर.
एवढंच नाही तर तू कोकणचा महाडान्सर बनलास.
हां.
पण इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास तुझा नक्कीच सोपा नव्हता.
बरोबर.
त्या अगोदर सत्तावन्न स्पर्धा झाल्या, जसं मी सुरुवातीला उल्लेख केला, आणि त्यात अपयश आलं, पण तू थांबला नाहीस.
हो.
यामागे नेमकी प्रेरणा कोणाची होती?
मी अ, डान्ससाठी जर कोणाला श्रेय देईन असं म्हणेल तर दोनच आहेत, आई-वडील आणि दुसरं माझ्या गावातली लोकं.
हं.
कारण आई-वडिलांनी एक त्यांना वाटलं की हा बाबा करू शकतो म्हणून त्यांनी सपोर्ट केला आणि लोकांनी उचलून धरलं.
बरोबर.
त्याच्यामुळे ही सुरुवात झाली. लहानपणी तेच झालं की दोन वर्ष म्हणजे पहिली दुसरी असताना मी फक्त कॉम्पिटिशन केल्या, एकाही स्पर्धेत नंबर नव्हता.
हं.
आणि मग माझं असं झालं की नका चला आता थांबवायचं, आपण आपलं शाळा वगैरे आहे, मजा मस्ती तेच करायचं. पण तरीही पप्पांनी आणि आईने नाहीच थांबवलं, कर तू, कर तू, येईल कधी ना कधीतरी येईल. करत मग ते करत गेलो, करत गेलो, करत म्हणजे तीन वर्षांनी माझ्या घरात पहिली ट्रॉफी आली.
हां.
आणि ती मी तेव्हा रोज पुसून ठेवायचो, रोज पुसून ठेवायचो आणि सांगायचं की मला अजून पाहिजे, अजून पाहिजे.
<chuckles>
आणि आज जर माझ्या घरी बघायला गेलं तर सातशेच्या वर ट्रॉफीज आहेत.
वाह!
तर ते मी असं म्हणेल की माझं पूर्ण श्रेय हे आई वडील आणि गावात. अजून पण माझ्या गावातले खूप सपोर्ट करतात. म्हणजे कुठेही जर जायचं असलं तरी त्यांचा एक आशीर्वाद असतोच कायम की तू जा, आम्ही आहोत, एवढा मला सपोर्ट असतो. त्याच्यामुळे आई वडील आणि हे गाव, गावातली जी लोकं, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे हे झालं.
बरोबर. जेव्हा तू कोकणचा महाडान्सर बनलास, ट्रॉफी तुझ्या हातात होती, त्यावेळी भावना नेमक्या काय होत्या?
मी अ, सगळ्यात चांगली मी असं म्हणतो कायम मग कधीही स्टेजवर परफॉर्म जाण्या करण्याआधी आपलं नाव घेतलं जातं की आता तुमच्यासमोर हा कलाकार येतो. मी जेव्हा स्टेजवर परफॉर्म करायला जातो, जेव्हा माझं नाव घेतो तेव्हा मी स्वतःला मनातून हेच म्हणतो की समू, तुला असा डान्स करायचा आहे की लोकं तुझ्या कलेसाठी टाळ्या वाजवतात, तुझ्या कलेसाठी स्टँडिंग ओवेशन देतात, तुझ्यासाठी नाही पण तुझ्या कलेसाठी.
बरोबर.
एक दिवस तुला असं आणायचं आहे की तुझ्या कलेसाठी आणि तुझ्या आईवडिलांसाठी ते टाळ्या वाजवत असतील, असं करायचं. आणि हेच कायम मी म्हणून जातो आणि स्टेजवर जातो. हे माझं रोजचं आहे. कधी जर कोण डान्सर्स असतील जेव्हा मला बघतात तेव्हा ते बघत असतात की हा गप्प गप्प काय, तर गप्प मा असण्यामागचं मी शांत असतो की बाबा आपल्याला आता परफॉर्म करायचं, असं शांत राहूया, त्याच गोष्टीचा विचार करूया, असं डोक्यात असतं. तर जेव्हा ती ट्रॉफी किंवा कुठेही कॉम्पिटिशनला गेलो, जेव्हा प्राईज मिळेल तेव्हा तेच एक आनंद असतो की मला माझ्यापेक्षा जेव्हा खालून आईवडील डान्स बघतात तेव्हा त्यांच्या तोंडावरची स्माईल खूप जास्त काहीतरी देऊन जाते. सो मग त्या स्माईलसाठी आपण परफॉर्म करायचा कायम, त्यांच्या आनंदासाठी आपण कायम डान्स करायचा. सो मग तेव्हा पण कायम कुठेही कॉम्पिटिशनला गेलो, कुठच्याही लेवलपर्यंत गेलो तरी ते खुश आहेत ना, ठीक आहे चला आपल्याला जे पाहिजे होतं ते आपल्याला मिळालं, असं मला असतं.
बरोबर. पण समर्थ, असं कायमच आता बघ, तू जेव्हा आपण करिअर म्हणून विचार करतो तेव्हा शक्यतो आई-वडिलांचं असं असतं की नाही बाबा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा किंवा आणि काहीतरी ज्याच्यातून कायमस्वरूपीचं अर्थार्जन आपलं होईल, म्हणजे फायनान्शियली सगळी सोंग करता येतात पण पैशांचं करता येत नाही.
बरोबर बरोबर. नाही
पण जेव्हा तुझ्या आई-वडिलांनीच तुला डान्सर होण्यासाठी प्रवृत्त केलं, नेमकी त्यांच्या त्यामागचा विचार काय होता आणि असं घरात काही वातावरण होतं का म्हणजे कलेचं?
नाही, घरात म्हणजे आईवडिलांना जर आवडायची कलाक्षेत्र हे सगळ्यांनाच आवडायचं.
हां.
कारण माझा अ, मोठा भाऊ तो भजनी बुवा आहे, हार्मोनियम स्वतः वाजवतो वगैरे.
हं.
मधल्या भावाची गणपती शाळा आहे आणि मी डान्स करतो.
हं.
त्यामुळे कलाक्षेत्र हे सगळ्यांनाच आवडत होतं. पण मी असं म्हणेल की अ, आम्हा तिघ तिन्ही भावांना, मी सगळ्यात लहान, आम्हा तिन्ही भावांनी आईवडिलांनी कधीच अडवलं नाही की बाबा तू करू नकोस, तुला आवडतं ना कर तू, बाकी काय पुढचं पुढे बघू.
हं.
तर अशामुळे ते झालं. त्यांना का काय माहीत वाटलं की समूह करू शकेल, तर त्यांनी सपोर्ट केला सपोर्ट केला आणि ते होऊन गेलं. तर मी असं म्हणेल की ते जे होते होते म्हणून हे झालं. जर ते जर नसतात तर कदाचित नसलं असतं हे. मी पण असा एक कॉलेजला जाऊन शिकणारा, ग्रॅज्युएशन पूर्ण करून फक्त अ, कुठेतरी नोकरी करणार असतो. पण अजून अजून पण आई वडील म्हणतात की तू कायमस्वरूपी नाही डान्स करू शकत. आणि मला पण माहिती आहे की मी बाबा कायम नाही डान्स करू, कधी ना मला तरी थांबावं लागेल.
बरोबर.
म्हणून ते मला अजून पण सांगतात तू डान्स कायम कर, तुला जेवढं पॉसिबल आहे तेवढं कर, पण साईड बाय साईड तू स्वतः काहीतरी तुझ्या पायावर उभा पाहिजे ना, म्हणून शिक पण तू.
हं. हं.
त्याच्यामुळे मग मी शिकतो पण आहे आणि साईड बाय साईड डान्स हा सुरूच आहे.
तोच महत्त्वाचा मुद्दा आहे.
मग दोन्ही गोष्टी मी हां.
म्हणजे करिअर म्हणून तू आता काय चूज केलंयस फील्ड?
करिअर म्हणून तर सध्या तर मी डान्सच चूज केला आहे, कारण मला माझी तर स्वतःची इच्छा आहे की चांगल्या लेवलपर्यंत एक नृत्य दिग्दर्शन करायचं.
हं.
डान्समध्ये प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला एकदा आपण चांगलं केलं की नाही, आपल्याला प्रत्येक वेळी त्याहून चांगलं करावंच लागतं.
बरोबर.
कारण लोकांची कशी बघण्याचं कसं असतं की हा बाबा हे आता ह्याच्याकडून चांगलं आलं, त्याच्यानंतर अजून काहीतरी चांगलं येईल. मग जर आपण त्याच लेवलचं देत गेलो तर कदाचित ती कामं थांबतील आपली. आज जर फिल्म सिटीमध्ये बघाल तर कुठच्याच जर कुठचं जर सॉन्ग असलं, कुठच्याच सॉन्गमध्ये रिपीट स्टेप्स नसतात, प्रत्येक वेळी वेगळं असतं.
हं. हं.
ते वेगळं शोधण्यामागचं त्यांचं कारण काय की जर तेच तेच दाखवलं तर लोकं बघणारच नाही, मग लोकांना अजून अजून हवं. तसं डान्समध्ये तुम्हाला अजून करावं लागेल, काहीतरी परत वेगवेगळं करावं लागेल. त्याच्यामुळे थोडा स्ट्रगल आहे, पण जर आपण जर केला तर तो नक्की होईल. तर मग मी तेच करतोय सध्या की डान्स हे माझ्या सध्या सध्या तर मी एक प्रोफेशन काम म्हणूनच बघतोय त्या गोष्टीकडे. तर त्या कामाप्रमाणेच त्याच्या त्या त्याच्याकडून सगळं जातोय, शिकतोय पण आहे, लहान लहान मुलांकडून शिकतोय, कारण लहान मुलं पण खूप काय काय शिकवून जातात. मग शिकतो पण आहे, त्यानंतर स्वतः पण करतो. आणि एकतर तोच गोल आहे की बाबा मला माझ्या कलेतून आईवडिलांना खुश ठेवायचं आहे. सो मग मी सध्या तर डान्स हेच हाच एक पॉईंट समोर ठेवून चालतो.
बरोबर. मग आता सध्या तुझे प्रोजेक्ट काय सुरू आहेत? सध्या तू कशा पद्धतीने पुढे जातोयस?
सध्या गेले आठ महिने मी मुंबईत होतो. मुंबईत असण्यामागचं कारण जे युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटी जी आहे, ज्या मुंबई युनिव्हर्सिटीची कल्चर टीम असते इनमिन चाळीस जणांची, आणि जी नॅशनल लेवलचे यूथ फेस्टिवलचे सगळे इव्हेंट करते, ज्यात फक्त डान्स नाही तर डान्स, स्कीट, एकांकिका, त्यानंतर फोक ऑर्केस्ट्रा, त्याच्यानंतर माईम ॲक्ट, असे वेगवेगळे प्रकार, टोटल एक पस्तीस इव्हेंट, पस्तीस प्रकार असतात, ते आपल्याला करायचे असतात चाळीस जण.
हं. हं.
मग तिकडे कसं असतं, आपल्याला त्यांना व्हर्सिटाईल ॲक्टर किंवा एक आर्टिस्ट पाहिजे असतात. मग ते काय करतात, एकाच मुलाला डान्स येतो, त्यालाच ॲक्टिंग पण येते, त्यालाच गाता पण येतं, अशांना ते सिलेक्ट करतात.
हां.
मग मी गेल्या वर्षी सिलेक्ट सिलेक्शनला गेलो आणि माझं सिलेक्शन झालं आणि त्या चाळीस जणांच्या टीममध्ये होतो. आणि मग आम्ही स्टेट केलं, झोनल्स केलं आणि नॅशनल नॅशनल गोल्ड झालं आमचं. मग इंटरनॅशनलची वेळ आली. इंटरनॅशनलला फक्त मुलींचा, फक्त ह्यात वेगळे पण हे असतं की आपण जे डान्स करतो ते रेकॉर्डिंग करतो, गाणं लावतो आणि परफॉर्म करतो.
हं. हो.
यूथ फेस्टिवलचं वेगळे पण हे की तिथे आपल्याला लाईव्ह करावं लागतं, म्हणजे आपण ऑन स्टेज गाणं म्हणायचं, ऑन स्टेज वाजवायचं आणि ऑन स्टेज परफॉर्म करायचं.
बरोबर.
ते पण आपली पिक्चरमधली वगैरे गाणी नाही, तर फोक गरज असते, कारण ती फोक डान्स कॉम्पिटिशन असते.
लोककला.
हां, मग आम्हाला असं करावं लागतं की कुठच्या तरी स्टेटला जायचं, ते त्यांचा जर समजा कुठचा आदिवासी डान्स होतो तो शिकायचा, शिकून यायचा, मग तो आपल्या कॉलेजचा किंवा आपल्या ग्रुपचा बसवायचा आणि तो मग परफॉर्म करायचं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात केवढं कल्चर आहे हे पण आपल्याला समजतं आणि ते प्रेझेंट पण करता येतं. तसाच ह्यावर्षी इंटरनॅशनल दिवली परफॉर्म केला, त्याबरोबर एक लावणी पण केलेली.
हं. हं.
नशिबाने ती लावणी कोरिओग्राफ करायची संधी मला मिळाली आणि ती कोरिओग्राफ पण मी केलेली. मराठी लावणी होती जी लाईव्ह परफॉर्म करून ती खूप सुंदर झाली. ह्याच्यात बाहेरच्या म्हणजे इंटरनॅशनल जेव्हा ती परफॉर्म झाली तेव्हा सरांना तेवढे ए आय यूचे जेवढे माणसं होती ए आय संस्थेची त्यांना पण ती खूप आवडलेली.
हं.
तर मग ती इंटरनॅशनल कोरिओग्राफी. त्यानंतर आता सध्या आपल्या सावंतवाडीवर बरेचसे प्रोजेक्ट आणण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे जसे आपण कोकणावर गाणी ऐकतो तसं एक सावंतवाडीवर लवकरच आम्ही एक गाणं घेऊन येतो.
हां.
त्याचप्रमाणे कॉ इंटर कॉलेज लेवलच्या यूथ फेस्टिवल होत आहेत त्यांची कोरिओग्राफी करणं. त्यानंतर नशिबाने ॲक्टिंग पण करायला, म्हणजे जसं युनिव्हर्सिटीमध्ये गेलो तसे ॲक्टिंग पण करायला मिळाली. तसा एक माईम ॲक्ट असतो जो आपण मुखाभिनय म्हणतो, जो न बोलता आपल्याला करावं लागतं.
हो. हो.
मग त्याची कोरिओग्राफी म्हणा किंवा ते कसं करावं. तर मुंबईतला एक आमचा एक ग्रुप आहे, म्हणजे आमचे जे डायरेक्टर आहे त्यांचा एक ग्रुप आहे ॲबस्ट्रॅक्ट आर्ट म्हणून. त्या ग्रुपमधून सध्या आम्ही माईमचा एक नाटक करतो. म्हणजे ज्या नाटकात आपण डायलॉग्स असतात, आमचं नाटक असं ज्या डायलॉगच नाहीत असं नाटक आम्ही करतोय.
बरोबर. हो.
तीन तासाचं हे नाटक आहे, दोन अंकी. सो ते कामं सुरू आहेत. त्या साईड बाय साईड कुठेतरी वर्कशॉप, म्हणजे सध्या गोव्यात वगैरे वर्कशॉप सुरू आहेत, सिंधुदुर्गात वर्कशॉप सुरू आहेत, कॉम्पिटिशन आणि सगळी कामं सध्या सुरू आहेत.
हं. बरोबर. आता शेवटचा प्रश्न नेहमीप्रमाणे. आता अनेक मुलं या क्षेत्रात येऊ पाहतायत, त्यांना पण डान्स करायचा आहे, त्यांना पण यात करिअर करायचं आहे आणि तू एक त्यांचा रोल मॉडेल होऊ पाहतोस.
बरोबर.
काय सांगशील त्यांना, नेमकं काय सल्ला देशील?
सगळ्यांसाठी हेच असेल की आपण डान्स करतो, आपल्या सिंधुदुर्गात कसं आहे ए बी सी डी, म्हणजे आपला बेस फक्त आपण क्लिअर करतो, बेस शिकतो आणि आपल्याला असं वाटतं की हां आता मी शिकलो तर आपण क्लास सुरू करूया आणि आता तेच मुलांना शिकवूया. मग आपण मुलांना पण तेच शिकवतो आणि ती एक लेवलच राहते इथे, त्याच्यावर आपण जात नाही.
हं. बरोबर.
तर तुम्ही सिंधुदुर्गाच्या बाहेर पडा, कारण असं म्हणतात की आपण घरात वाघ असतो, बाहेर आपलं मांजर होतं.
हं.
तसं नको, तर बाहेर जाऊन पण आपण आपली तीच लेवल राहिली पाहिजे. मी रत्नागिरीला गेलो तेव्हा सुशांत पुजारी हे जे डान्सर आहेत ते, बट ते फिल्म सिटीत काम करतात, Flying Jatt, A B C D two, street dance या फिल्ममध्ये त्यांनी काम केलेलं. त्यांच्यासमोर जेव्हा मी परफॉर्म केलेलं तेव्हा ते माझ्या वडिलांना सांगत होते की ये बहुत अच्छा डान्स करते आप, ये बहुत आगे जाएगा, आपका नाम करेगा. मग जर माझं जर ते होऊ शकतं तर तुम्ही पण करू शकता. फक्त आपल्याला काय करायचं, पुश करायचं. सिंधुदुर्गात आपण हो, आपण आपल्या लेवलला आपण चांगलं करतो, आपल्याला आपली लेवल एक वाढवायची आणि त्यासाठी फक्त काय तर शिकत राहा.
शिकवायला जर समोरचा नसेल तर आपण स्वतः पण शिकवू शकतो. कारण आता सध्या इंटरनेट हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की जे आपण काहीही कधीही शिकू शकतो.
हो.
मग त्याचा वापर करा, त्याच्यातून शिका. बरेचसे कलाकार आहेत जे अ, कोणाकडे न शिकता पण, म्हणजे मी पण कोणाकडे शिकलो नाही जास्ती, पण बऱ्यांचं मार्गदर्शन लागलं, मग तसे पण आहेत. मग तसं करा, थांबू नका. मी पण मध्यंतरी दोन वर्षापूर्वी थांबलेलो, एक खूप ब्लँक झालेलो की बाबा काय आता डान्स वगैरे सगळं सोडायचं. कारण अ, मला बरेचसे अ, शिक्षक वगैरे मिळाले ज्यांनी मला सांगितलं तू डान्स कर. अ, सांगणं चुकीचं आहे, पण एक अ, शिक्षक असे पण मिळाले की ते मला बोलले की समर्थ डान्स करून तुला काय मिळतं? लोकं दोन मिनिटं टाळ्या वाजवतात, जास्तीत जास्त हजार दोन हजार रुपये मिळतात आणि लोकं विसरतात. तर ह्याने तुझं काय होणार नाही.
हं.
सो तू डान्स थांबव आणि शिक, नोकरी कर, त्याच्यामुळे तू सेट होशील. आणि तो मी खूप स्ट्रेसमध्ये होतो की नाही आता सोडायचं सोडायचं असं. मग अ, माझे दुसरे एक सर होते ज्यांनी मला सांगितलं की नाही तुला आवडतं ना तू कर, भले मग पुढे काही होऊ दे, पुढचा विचार करू नको, तू सध्या करत जा करत जा, नशिबाने तुला मिळेल पण. तर म्हटलं की ठीक आहे. आणि त्यानंतर मी आठ दिवस कंटिन्युअस कॉम्पिटिशन शो सुरू होते. त्यानंतर जेव्हा मी तिथे गेलो त्या सरांना भेटायला, तेव्हा सर बोलले की कुठे होतास एवढे दिवस, क्लासला वगैरे का नाही आला? म्हटलं सर बाहेर आमचे कॉम्पिटिशन शो सगळे सुरू होते. तर म्हटले तुला मी डान्स सोड बोललेलो ना. तर मी त्यांना बोललो की सर तुम्ही मला बोललेलात लोकं दोन मिनटं टाळ्या वाजवतील, गेले दहा दिवस लोकं मला ओळखतायत, माझं नाव काढतायत, लोकं स्वतःहून फोटो काढायला येत आहेत, आणि तुम्ही मला बोललेलात की दोन एक हजार रुपये कमवशील, मी तब्बल एक दीड लाख कमवून आलो आहे सर दोन दिवसात.
<laughs>
तर ते बोलले की ठीक आहे. आणि आज सध्या त्यांची मुलगी माझ्याकडे शिकायला येते असं.
<laughs> बरोबर.
त्याच्यामुळे आपण थांबू नका, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा, होईल. जर आपलं नशीब चांगलं असेल, आपलं जर खरंच जर तेवढी आपण कष्ट घेतले तर आपल्याला मिळेल पण. आणि जर नाही मिळालं तर नाराज नका होऊ. आपण असं म्हणूया की आपली ती वेळ नव्हती, टाईम नव्हता आपला तो, तर असं म्हणून पुढे जायचं, बस थांबायचं नाही कधी. डान्समध्ये जर थांबणं चुकच आहे. आम्ही आम्ही काही स्टेजवर पण आम्ही सांगत असतो की स्टेप चुकलात कंटिन्यू करा, थांबू नका.
पुढे. हं.
जर थांबलं तर लोकांना समजतं आणि मग लोकं नावं ठेवायला असतातच.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण कंटिन्यू करायचं, नशीब आपल्याला देत राहील, देव आपल्याला देत राहील.
बरोबर. आता जसं समर्थने सांगितलं की तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, फक्त थांबू नका आणि पुढे जात जा. लोक आपोआपच ओळखतात आणि तुमच्या या सगळ्या कष्टाचं फळ तुम्हाला यशाच्या रूपानं मिळतं. समर्थ, तू आलास, आमच्याशी संवाद साधलास, खूप छान वाटलं आणि तुझे विचार अनेक युवकांना हे प्रेरणा देणारे आहेत. त्यामुळेच आज तुझा युवा प्रेरणामध्ये आम्ही, अ, तुझ्याशी गप्पा साधल्या. असंच काम करत राहा, लक्ष देऊ नकोस.
नक्की
अ, एक दिवशी आणखीन मोठ्या प्लॅटफॉर्मवर तू दिसशील आणि आम्हाला खात्री आहे या सगळ्या गोष्टी तू करशीलच.
नक्की नक्की.
त्यामुळे भविष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. आता आपण इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.